पुण्यात या हंगामातील आंब्याची पहिली पेटी दाखल झाली आहे. तर पहिल्या मानाच्या आंब्याच्या पेटीची किंमत एकवीस हजार रुपये इतकी आहे. म्हणजेच एका आंब्याची किंमत जवळपास चारशे चाळीस रुपये इतकी झाली आहे. आंबा हे फळ सर्वांचेच आवडते आहे. याला फळांचा राजा म्हणतात. पिकलेला आंबा एप्रिलमध्ये बाजारपेठेत विक्रीसाठी येतो, परंतु पुणे शहरात या हंगामातील आंब्याची पहिली पेटी आज दाखल झाली. या पहिल्या मानाच्या आंब्याच्या पेटीची किंमत एकवीस हजार रुपये होती. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये हंगामातील पहिला आंबा दाखल झाला असून त्याची विधिवत पूजा आज पार पडली. यंदा एक महिना आधीच आंब्याची पहिली पेटी मार्केटमध्ये दाखल झाली असून आंब्याला पूरक वातावरण असल्याने आंबा पेटी दाखल झाली आहे. आज विधिवत पूजा करत देवाला पहिला आंबा अर्पण करत पुण्यातील मार्केट यार्डमध्ये पहिल्या पेटीचा लिलाव देखील पार पडला आहे. या लिलावात पहिली आंब्याची पेटी एकवीस हजार रुपयांना विकली गेली आहे. बाळासाहेब कुंजीर या फळांच्या व्यापाऱ्यांनी ही मानाची पेटी विकत घेतली असून या पेटीमध्ये चार डझन आंबे आहेत. पावस भागातील शेतकरी सुनील यांनी मार्केट यार्डमधील व्यापारी किशोर लडकत यांच्या गाळ्यावर या रत्नागिरी हापूस आंब्याची पेटी आणली होती.
यंदा आंब्याचं प पीक चांगलं आहे, फक्त मध्ये झालेल्या थोड्या पावसामुळे थोडा उशीर झाला, नाही तर आत्ताच चांगली सुरुवात झाली असती. पण आता थोडाफार माल येईल जानेवारी महिन्यात आणि फेब्रुवारी पंधरापासून आंबे चांगले येतील. पण बदलामुळे नाहीतर आत्तापासूनच आवक चांगली सुरू झाली असती. हा हापूसचा आंबा आहे आपला रत्नागिरीचा, चार डझनची पेटी आहे, एकवीस हजार रुपये भाव मिळाला.
माझं नाव आहे किशोर नारायण लडकत आणि पावसमधनं सुनील सुर्वे यांच्याकडनं दोन पेटी आमच्या गाड्यावर आलेली आहे. त्याचा एकवीस हजार रुपये रेट झालेला आहे आणि त्या उत्सव त्याच्यामुळं सगळे व्यापारी बांधव सगळे आलेले आहेत आणि रेट निलाव करून झालेला एकवीस हजार रुपयाप्रमाणे रेट झालेला आहे. पेटी घेणारे मार्केट यार्ड पुणे रावसाहेब कुंजीर यांनी एकवीस हजारला पेटी घेतलेली आहे. ते त्यांना एक पेटी दिलेली आहे आणि एक ग- गणपतीच्या चरणी वाहणार आहे.